मिरजेत भव्य बुलंद दरवाजा होणार, आमदार इद्रिस नायकवाडी यांच्या प्रयत्नातून पाच कोटीच्या विकास कामांचा शुभारंभ. मिरजेचा वेगळ्या पद्धतीचा विकास आराखडा फक्त आमच्याकडे, आमदार इद्रिस नायकवाडी. प्रभाग क्रमांक सहामधील इतर अंतर्गत रस्त्यांचे डांबरीकरण आणि मिरज मीरासाहेब दर्गा ते जवाहर चौक या रस्त्याचे ट्रिमिक्स हॉट कॉन्क्रीट आणि हॉट मिक्स डांबरीकरण विकास कामाचा शुभारंभ आज विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवाडी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी लवकरच मीरासाहेब दर्गा परिसरात बुलंद दरवाजा होणार अशी घोषणा आमदार इद्रिस नायकवाडी यांनी केली आहे. यासाठी दीड कोटी मंजूर केल्याचे त्यांनी म्हटलेलं आहे. यावर आमदार इद्रिस नायकवाडी यांच्या विशेष निधीतून पाच कोटीच्या विकास कामे मंजूर झालेली आहे आणि या विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी माजी नगरसेवक अतहर नायकवाडी, माजी नगरसेविका नरगिस सय्यद यांच्यातील यांच्यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मिरजेचा वेगळा विकास आराखडा हा आमच्याकडे असून योग्य वेळी सादर करणार असे आमदार इद्रिस नायकवाडी यांनी म्हटलेलं आहे.
आज मिरज येथील प्रसिद्ध असणाऱ्या हिंदू मुस्लिम एकताचं प्रतीक असणाऱ्या हजरत ख्वाजा शमना मीरा साहेबांच्या दर्ग्यासमोरील दर्गा कमान ह्या नावानं प्रचलित असणारी एक ऐतिहासिक वास्तू आहे आणि या वास्तूहून मुख्य प्रवेशद्वार आहे दर्ग्याकडे येणारा आणि त्या प्रवेशद्वारापासून म्हणजे दर्गा कमानपासून ते जवाहर चौकपर्यंतचा हा रस्ता हा गलेफ मार्ग म्हणून ओळखला जातो. कारण जो पहिल्या मानाचा गलेफ आहे तो निघतो आणि तो या मार्गानेच गलेफ अर्पण केला जातो, जो मानाचा गलेफ आहे. त्यामुळे या गलेफ मार्गाचं चांगल्या पद्धतीनं विकसित करणं आणि त्याची गरज होती ही लक्षात ठेवून बऱ्याच दिवसांनी याचा प्रयत्न संबंधित नगरसेवक यांनी केलेला होता, परंतु महापालिकेकडून त्यासाठीचा निधी उपलब्ध होत नव्हता, ही त्याची अडचण होती. त्या सर्वांनी मला त्या ठिकाणी विनंती केल्यानंतर माझा एक पाच कोटी रुपयाचा विशिष्ट वैशिष्ट्यपूर्ण निधी मिळा मिळाला आणि त्या निधीतून आज या कामाचा शुभारंभ होतोय. जवळजवळ आज इथं दर्गा कमानीपासून ते जवाहर चौक हा एक सरळ सोट असणारा रस्ता, दर्ग्याच्या समोरच्या बाजूला असणारा सरळ स्ट्रेट वे ज्याला म्हणतो तो रस्ता आहे आणि तो रस्ता आज कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ या ठिकाणी होतोय. त्यासाठी सुमारे अडीच कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित आहे. त्या पद्धतीचं चांगलं दर्जेदार काम बाकीच्या ठिकाणी ट्रिमिक्स कॉन्क्रीटचं काम केलं जातं आहे, पण मी सांगताना मला आनंद आहे की जेवढी कामं माझ्या वार्डात झाली त्यात मुजावर गल्लीचं एक काम आजही वाखाणण्यासारखं आहे. पंचवीस वर्षापूर्वी झाले, वीस वर्षापूर्वी झालेलं काम, पण तिथं आम्ही स्टीलचा वापर करून त्या ठिकाणी ते काम केलेलं आहे. तशाच पद्धतीचा एक चांगला दर्जेदार रस्ता आता या ठिकाणी साकारणार आहे, कारण ह्या रस्त्याला वारंवार खर्च करणं वगैरे हे काय शक्य होणाऱ्या गोष्टी नाही आहेत. त्यामुळे एकदा झालं की पन्नास वर्ष त्याकडे बघायला नको, अशा पद्धतीचा एक चांगला दर्जेदार रस्ता आपण करतोय. त्यात स्टील डिझायनिंगचा वापर केलेला आहे, त्यासाठी स्वतंत्रपणानं आर्किटेक्चरची नियुक्ती आहे या कामासाठी, एक अडीच कोटी रुपये. आणि याला संलग्न असणारा मटन मार्केटपासून ते बसवेश्वर चौकपर्यंतचा रस्ता, त्याचाही कॉन्क्रिटीकरणाचा शुभारंभ झाला आहे. त्यासाठी वेगळा निधी पन्नास लाखाचा आपण उपलब्ध करून दिलेला आहे, त्याचाही शुभारंभ आज होतो आहे. त्याचबरोबर आमचा मुस्लिम मोहल्ला लागूनचा भाग आहे, तिथेही कॉन्क्रिटीकरणाचा आज शुभारंभ झालेला आहे. अशा पद्धतीने एक चांगल्या कामाची सुरुवात आणि मध्यंतरीच्या काळात दर्गा विकासासाठी म्हणून काही मंत्र्यांनी, त्यावेळच्या पालकमंत्र्यांनी या लोकांच्यावर फसवेगिरी केली होती. दहा रुपयाचा निधी मात्र दिला नाही आणि केवळ गप्पा मारल्या गेल्या. पण या वेळेला आम्ही गप्पा न मारता कामाला सुरुवात केलेली. आता हे आमचा विकास आराखडा जो आहे त्या पद्धतीनं हे पहिलं काम आहे. पहिलं कामच व्यवस्थित दर्जेदार व्हावं आणि त्यानंतर मग इतर संलग्न कामं आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक वर्षी टप्प्याटप्प्याने करतो. मला सांगताना आनंद आहे की त्या ठिकाणी मिरजेला रेल्वे स्टेशन आणि जंक्शन आहे आणि उरुसाच्या वेळेला आणि एरवीही बरेचसे भाविक परगावाहून येत असतात मिरजेला. येताना या दर्ग्याची कडे येत आहेत, भाविक येत आहेत, त्यांच्या स्वागतासाठी म्हणून एक बुलंद दरवाजा म्हणून आम्ही एक कमान त्या ठिकाणी नियोजित केलेली आहे. त्यासाठी ना निधीसुद्धा आम्हाला उपलब्ध झालेला आहे. चांगलं दर्जेदार ते व्हावं आणि चांगलं प्रशस्त व्हावं आणि त्याचं स्वरूप चांगलं मोठं असावं म्हणून काही बाहेरचे आम्ही बुलंद दरवाजाचे डिझाईन्स मागून ते फायनल केले. आणि मला सांगताना आनंद आहे की माझ्या निधीतून दीड कोटी रुपये त्या बुलंद दरवाजासाठी म्हणून ऐतिहासिक आपल्या SANGLI जिल्ह्यात नाही, पश्चिम महाराष्ट्रात तुम्ही बघणार नाही अशा पद्धतीचं एक वेगळं आगळं वेगळं त्या ठिकाणी बुलंद दरवाजा आम्ही या ठिकाणी आता करणार आहोत. त्याचे आता हे आचारसंहितेमुळे थोडंसं काम पुढं मागं झालं आहे, पण निश्चितपणानं त्याची प्रोसिजर पूर्ण होऊन तेही काम यावेळेला मार्गी लागेल अशी मला आशा आहे. लोकांनासुद्धा.
Bureau report, S B N Marathi, Miraj.